नमस्कार सोलापूर. उधारीवर दिलेल्या ठिबक सिंचन साहित्याचे पैसे फोनवरून मागताना झालेल्या वादातून छातीत चाकूचे वार करून तरुणाचा खून केल्याची घटना बोराळे येथे भर चौकात रविवारी घडली. या घटनेनंतर फरार आरोपीस पोलिसांनी 12 तासाच्या आत जेरबंद करण्यात यश मिळवले. महेश उदयकुमार गोवर्धन, राहणार बोराळे असे या मृत पावलेल्या तरुणाचे नाव आहे. संशयित आरोपी भीमराव उर्फ बाळकृष्ण चौगुले यास 12 तासांच्या आत अटक करण्यात यश मिळवले. या प्रकरणी पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की आरोपीने एकाच्या मध्यस्थीने महेश गोवर्धन यांना तामदर्डी येथे बटईने घेतलेल्या शेत जमिनीतील पिकासाठी लागणारे ठिबक सिंचनचे साहित्य उधारीवर घेऊन दिले. परंतु उधारीवर घेतलेल्या साहित्याचे पैसे देण्यास विलंब झाल्यामुळे आरोपी त्याला फोनवर पैसे मागत होता. त्याच उधारीवरून फोनवर त्यांच्यात वादावादी झाली. याचा राग मनात धरून आरोपीने बोराळे येथील छत्रपती चौकात रात्री 9:30 वाजता महेशच्या छातीत चाकूचे वार करून गंभीर दुखापत करून फरार झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद लातूरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे व पथकाने तपासाची सूत्रे वेगाने फिरवून आरोपीस अटक केली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे करीत आहेत.